rashtriya swayamsevak sanghाच्या शाखांमध्ये मुली किंवा तरुणी का नसतात, असा प्रश्न संघाच्या नेत्यांना नेहमीच विचारला जातो. दरम्यान RSSचे अखिल भारतीय प्रचार प्रमुख सुनील आंबेकर यांनी यावर नुकतंच महत्त्वाचं वक्तव्य केलंय. आंबेकर म्हणाले की संघाच्या शाखांमध्ये मुलांसह मुलींनाही सहभागी व्हायचंय अशी मागणी आतापर्यंत कुठल्याही समाजातून आलेली नाही. मुलं व मुली एकत्र शाखांमध्ये सहभागी व्हाव्यात अशी मागणी लोकांनीच केलेली नाही, परंतु समाजातून जर अशी मागणी आली तर आम्ही नक्कीच त्यावर विचार करू. सामान्य जनतेतील मुलांना व मुलींना शाखांमधील अभ्यासात, खेळात, व्यक्तिमत्व विकासाच्या कार्यक्रमांमध्ये सहभागी होण्यासाठी अनुकूल असं वातावरण निर्माण करण्यासाठी आम्ही संघाच्या शाखांच्या संरचनेत बदल करू व त्यासाठी योग्य ती पावलं उचलू. संघाचे राष्ट्रीय प्रवक्ते सुनील आंबेकर हे इंडिया टुडे कॉन्क्लेव्हमध्ये सहभागी झाले असता त्यावेळेस त्यांना मुलींच्या RSS मधील सहभागाविषयी विचारण्यात आलं होतं व तिथेच त्यांनी वरील उत्तर दिलं. ते असंही म्हणाले की संघाचे स्वयंसेवक शाखेत एकत्र येतात, शाखेने आयोजित केलेल्या वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये सहभागी होतात, व्यायाम करतात, देशभक्तीपर गीत गातात, भारतात खेळले जाणारे जुने सांघिक मैदानी खेळ खेळले जातात, पुस्तकं वाचली जातात, अध्ययन केलं जातं. यामध्ये मुलं व मुली असा कुठलाही फरक नाही. आंबेकर यांना याच चर्चेदरम्यान असंही विचारण्यात आलं की तुमच्या संघटनेत कोणत्याही वरिष्ठ पदावर महिला का कार्यरत नाहीत? त्यावरही त्यांनी उत्तर देताना असं सांगितलं की सामाजिक स्तरावर RSSच्या शाखा केवळ मुलांसाठी, तरुणांसाठी आहेत, परंतु आमची राष्ट्रसेविका समिती देखील कार्यरत आहे, जी संघाचीच महिला संघटना आहे. 1930 सालापासून ही संघटना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाप्रमाणेच काम करते. दरम्यान काही दिवसांपूर्वी भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी अशी कमेंट केली होती की पूर्वी भाजपाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची गरज भासत होती, मात्र आता भाजपा स्वयंपूर्ण झाली आहे. नड्डा यांच्या या वक्तव्यावर आंबेकर यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. आंबेकर यांनी याला फॅमिली मॅटर म्हणजेच कौटुंबिक वाद असं म्हणत असं प्रत्युत्तर दिलं की आम्ही कौटुंबिक वाद हे कुटुंबातच सोडवतो, सार्वजनिक मंचावर अशा विषयांवरती चर्चा आम्ही करत नाही. दरम्यान येत्या काळात राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये मुलींचाही सहभाग दिसणार का हे येत्या काळातच कळेल. तुर्तास इथेच थांबू, पण महाराष्ट्रासह देशविदेशातील विविध बातम्यांविषयी अपडेट्स जाणून घेण्यासाठी Loksatta लाईव्हला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.